जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण दुसऱ्या अध्यायाचा छप्पनवा श्लोक पाहणार आहोत. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहा वीतरागभयक्रोधाः स्थितधीर्मुनिरुच्यते. दुःखेष्वनुद्विग्नमनाः, दुःखाची शक्यता आणि त्याची त्याची प्राप्ती झाल्यावरही ज्याच्या मनात खेद होत नाही, अर्थात कर्तव्य कर्म करतेवेळी कर्म करण्यात अडथळा निर्माण होणे, निंदा अपमान होणे, कर्माचे फल प्रतिकूल होणे इत्यादी इत्यादी प्रतिकूलता आली असताही त्याचे मनात उद्वेग निर्माण होत नाही. कर्मयोग्याच्या मनात उद्वेग चलविचल न होण्याचे कारण हे आहे की दुसऱ्यांच्या हितासाठी कर्म करणे, कर्मांना सांगोपांग करणे, कर्माच्या फलात कुठेही आसक्ती, ममता, कामना होणार नाही या विषयात सावधान राहणे त्याचे मुख्य कर्तव्य असते. असे करण्याने त्याच्या मनात एक प्रकारची प्रसन्नता राहते. या त्या प्रसन्नामुळे कितीही प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाली तरी त्याच्या मनात उद्वेग निर्माण होत नाही. सुखेषु विगतस्पृहा, सुखाची शक्यता आणि त्याची प्राप्ती झाल्यावरही ज्यांच्या अंतःकरणात स्पृहा नसते, अर्थात वर्तमान स्थितीत कर्माचे सांगोपांग होणे, तात्कालिक आदर प्रशंसा होणे, अनुकूल फल मिळणे इत्यादी इत्यादी अनुकूलता प्राप्त झाल्यावरही त्याच्या मनात ही परिस्थिती अशीच कायम राहावी, अशी परिस्थिती <clears throat> नेहमी येत राहावी अशी स्पृहा नसते. त्याच्या अंतःकरणावर अनुकूलतेचा काही परिणाम होत नाही. वीत राग भय क्रोधः, संसाराच्या पदार्थाविषयी मनावर जो प्रभाव होतो त्याला राग म्हणतात. अर्थात आसक्ती राग झाल्यास जर कोणी सबल व्यक्ती त्या पदार्थाचा नाश करेल, त्यापासून आपला संबंध विच्छेद करीत असेल, त्याच्या प्राप्तीत विघ्न करीत असेल तर मनामध्ये भय निर्माण होते. जर ती व्यक्ती निर्मल असते असेल तर मनात क्रोध निर्माण होतो. परंतु ज्याच्या अंतःकरणात दुसऱ्याला सुख पोचवण्याचा, त्यांचे हित करण्याचा, त्यांची सेवा करण्याचा भाव जागृत होतो, त्याग राग स्वाभाविकच नाहीसा होतो. राग नाहीसा झाल्याने भय क्रोधा क्रोधही राहत नाहीत, म्हणून तो भयक्रोधापासून संपूर्णपणे रहित होतो. जोपर्यंत आंशिक रूपाने उद्वेग, स्पृहा, राग, भय आणि क्रोध राहतात तोपर्यंत तो साधक यापासून संपूर्णपणे रहित झाल्याचा सिद्ध होतो. वासना, कामना इत्यादी सर्व एका रागाचीच, आसक्तीचीच रूपे आहेत. केवळ वासनेच्या तारतम्याने त्याची वेगवेगळी नावे पडतात. जसे अंतःकरणात जो राग सुप्त असतो त्याला वासना म्हणतात. त्याच वासनेचे दुसरे नाव आसक्ती आणि प्रियता. मला वस्तू मिळावी अशी जी इच्छा तिला कामना म्हणतात. कामना पूर्ण होण्याची जी शक्यता आहे त्याचे नाव आशा आहे. कामना पूर्ण झाल्यावरही त्या पदार्थाच्या बुद्धीची वृद्धीची जी इच्छा असते तिला लोभ म्हणतात. आणि लोभाची मात्रा अधिक तृष्णा झाल्या लो लोभाची मात्रा अधिक झाल्यास ती तृष्णा होय. तात्पर्य, उत्पत्ती विनाशशील पदार्थाविषयी जे आकर्षण आहे, श्रेष्ठत्व आणि ममत्व बुद्धी आहे, त्यालाच वासना, कामना इत्यादी नावाने म्हटले जाते. स्थित स्थितधीर्मुनिरुच्यते अशा मननशील कर्मयोग्याची बुद्धी स्थिर, अटळ होते. मुनी शब्द शब्द वाणीवर लागू होतो, म्हणून भगवंताने किम प्रभाषेत च्या उत्तरात मुनी शब्द म्हटला आहे. परंतु वास्तविक मुनी शब्द केवळ वाणीवरच अवलंबून नाही, तर म्हणूनच भगवंताची सतराव्या अध्यायात मौन शब्दाचा प्रयोग मानसिक तपाने केला आहे, वाणीच्या तपात नव्हे. कर्मयोगाचे प्रकरण असल्याने येथे मननशील कर्मयोग्याला मुनी म्हटलेले आहे. मननशीलतेचे तात्पर्य सावधानतेने केले जाणारे मनन, ज्याचे मनामध्ये कोणतीही कामना, आसक्ती निर्माण न होणे आहे. निरंतर अनासक्त राहणे ही सिद्ध कर्मयोग्याची सावधानी आहे, कारण पूर्वी साधक अवस्थेत त्याची अशी सावधगिरी राहिलेली आणि याच कारणाने तो परमात्मतत्वाला प्राप्त झाला आहे. यामध्येच छप्पनाव्या श्लोकाचा अर्थ येथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.